राज्यातील कारखान्यांचं आणि उद्योगांचं शहर म्हणजे nashik. नाशिकात smart city प्रकल्पाअंतर्गत अनेक प्रकल्प राबवण्यात येत आहेत. एकूण वीस महत्वाकांक्षी प्रकल्पांपैकी दहा प्रकल्प हे पूर्णत्वाच्या मार्गावर आहेत. या प्रकल्पाअंतर्गत तब्बल आठशे सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. पैकी सातशे सीसीटीव्ही कॅमेरे हे शहरात लावण्यात आले. त्यामुळे घराबाहेर पडणारे सारेच नाशिककर हे तिसऱ्या डोळ्याच्या टप्प्यात येणार आहेत.
आता त्या कॅमेऱ्याद्वारे आपण जवळपास दोन सिग्नलवर, मेहेर आणि सी बी एस सिग्नलवर आपण प्रायोगिक तत्वावर ट्रॅफिकसाठी ते सिग्नल सुरू करून आपण देणार आहोत. त्यासाठी आपण पोलिसांच्या काही कर्मचाऱ्यांची परवा ट्रेनिंग घेतलेली आहे आणि तो प्रकल्प आपला पूर्ण झाल्यानंतर स्मार्ट सिटीमधला अतिशय महत्त्वाकांक्षी असा प्रकल्प आपला असणार आहे.
स्मार्ट अँड सेफ सिटी मोहिमेअंतर्गत शहरातील चाळीस सिग्नलवर देखरेखीसाठी सीसीटीव्हीद्वारे खास लक्ष ठेवलं जाणार आहे. त्यातील कॅमेरे हे ऑप्टिकल फायबरद्वारे जोडण्याचं काम सध्याच्या घडीला युद्धस्तरावर सुरू आहे. या प्रणालीचे फायदे पाहायला गेल्यास वाहतूक कोंडीवरती नियंत्रण मिळवता येईल, नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर नजर ठेवता येईल, गुन्ह्यांच्या तपासासाठी कॅमेराचा वापर केला जाईल.
ऑनलाईन ट्रॅफिक मॅनेजमेंट याच्यासाठी याचा खास करून उपयोग होणार आहे. जे ई चलन फिजिकली आम्ही आता करत आहोत त्यामध्ये कॅमेऱ्याच्या माध्यमातून आम्ही चलन करू, त्याच्यामुळं आमची मॅनपॉवरसुद्धा वाचेल आणि जे काही वाहनधारकांना मार्गदर्शन करायचं आहे किंवा काही अनाऊन्समेंट सिस्टीम त्या ठिकाणी ती फिट केलेली असल्यामुळे आपल्याला सूचना पण ऑनलाईन या ठिकाणी देता येऊ शकतील.
स्मार्ट अँड सेफ सिटी हा प्रकल्प नाशिककरांसाठी सुरक्षेच्या आणि वाहतूक कोंडीच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा असणार आहे. आता येणारा काळच ठरवेल की या प्रणालीचा किती आणि कसा उपयोग होतो ते. Laxman Ghatol, news eighteen Lokmat, Nashik.